आम्हाला कुठल्या जातीला, धर्माला, समाजाला त्या ठिकाणी कमी लेखायचं नाही आहे, कोणावर अत्याचार करायचं नाही आहे. हिंदू असं कधीच करत नाही, ती आमची संस्कृती नाही. आणि ज्यांना लढाईची उर्मी आहे, ज्यांना या ठिकाणी माहिती आहे की आम्ही केवळ व्यक्तीकरता काम करत नाही आहे, कोणी मुख्यमंत्री झालं पाहिजे याकरता, कोणी आमदार खासदार झालं पाहिजे याकरता आमची लढाई नाही आहे. ही एक मोठी लढाई आहे, ज्या लढाईमध्ये आम्हाला एक मजबूत देश तयार करायचा आहे, आम्हाला एक मजबूत समाज तयार करायचा आहे. अशा प्रकारची ज्यांच्या मनामध्ये उर्मी आहे अशा प्रकारचे कार्यकर्ते हेच लढाई जिंकू शकतात. अशा प्रकारचे कार्यकर्ते घेऊन मैदानात उतरलो. मला विश्वास आहे अकोल्याने मागच्या वेळेस चार आमदार दिले, पाचही आमदार यावेळेस येतील, हा विश्वास मी व्यक्त करतो.